दफनभूमीमध्ये एका थडग्यावरती एक सुंदर वाक्य वाचलं मै अहम था वही मेरा वहम था फक्त वीस ते पंचवीस दिवस तुम्ही एकांतवासामध्ये जा लोक तुमचं नाव सुद्धा विसरतील मनुष्य जीवनभर अशा अहंकारामध्ये जगतो की मी लोकांकरिता किती विशेष आणि महत्वपूर्ण आहे वास्तविकता मात्र ही आहे की तुम्ही असण्या नसण्याने कुणाला काहीही फरक पडत नाही कुणाचं काही अडत नाही हा थोडीशी गैरसोय होईल थोडीशी आठवणी येईल पण कुणाचं काही अडणार मात्र नाही माणसाला आयुष्यभर असं का वाटतं की मी गेल्याने माझ्या कुटुंबाचं माझ्या समाजाचं माझ्या बिझनेसचं आणि माझ्या कंपनीचं कितीतरी अडेल हा फक्त आहे तुमच्या रिटायरमेंटच्या वेळेला तुम्हाला की मी इथून गेल्यानंतर माझ्या एवढ्या मोठ्या कामाचा डोलारा कोण सांभाळणार आणि मला इथे पुन्हा पुन्हा मान सन्मानाने बोलवलं जाणार रिटायरमेंटच्या फक्त वीस दिवसानंतर त्या ऑफिस मध्ये या कुणाकडे पाच मिनट ही नसतील तुमच्याशी बोलण्यासाठी जोपर्यंत तुमच्याकडे पोस्ट आहे पॉवर आहे तोपर्यंत हजारो माणसांना तुमची जरूरत असेल एकदा का तुमची पोस्ट गेली की कदाचित तुम्हाला कोणी ओळखणार सुद्धा नाही एका शव उचलणाऱ्या माणसाने ह्या कोविड काळामधील त्याचा एक भयंकर अनुभव सांगितला एका घरामध्ये ते वडिलांचं शव उचलण्यासाठी गेलेले त्याची तीन मुलं त्या तिन्ही मुलांनी सांगितलं की आमची तब्येत बरोबर नाही म्हणून आम्ही मृतदेहाला हात लावू शकत नाही घरातील सगळ्यांनी मृतदेह उचलण्यासाठी नकार दिला तेव्हा त्यांनीच कसा कसा मृतदेह उचलला तो पॅक केला आणि ॲम्ब्युलन्समध्ये ठेवला तेवढ्यात एक मुलगा समोर आला आणि त्याने सांगितलं की मला वडिलांचं अंतिम दर्शन घ्यायचं आहे तो मुलगा समोर आला त्यांनी अँब्युलन्समधील पी पी किट उघडलं आणि वडिलांच्या हाताची डायमंड रिंग काढली वडिलांना हात लावण्यासाठी त्याला कोविड होतो पण वडिलांच्या रिंगला हात लावण्यासाठी त्याला कोविड होत नाही तुमचा उपयोग संपला की तुम्ही संपले भारा तांबे यांच्या ओळी आठवतात पळ पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्य काय सगळे सोयरे डोळे पुसतील पुन्हा पुल्या कामी लागतील उठतील बसतील हसून खिदळतील मी जाता त्यांचे काय जाय ही आले गेले तया विना हे जगन अडले कुणी सदोदित सूतक धरिले मग काय अटकले मज शिवाय एक सुंदर शेर आहे न रुकी वक्त की गर्दिश न जमाना बदला पेड सुखा तो परिंदोने बदला मग अलिप्त आणि निर्मोही राहून सुद्धा जीवन रसमय कसं करायचं त्याच एकच रहस्य आहे स्वधर्म कर्म अगदी निरपेक्षपणे आणि निस्वार्थीपणे करत राहायचं जीवनाच अंतिम सत्य है मनुनस मैं अहम था वही मेरा वहम था इस जिंदगी में मुझे समझ में आया हे ईश्वर ये तेरा ही रहम था